तर hello guys, welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, मी आज आलो आहे गराडा या गावी, जो की खूप सुंदर या ठिकाणी पट भरलेला आहे मित्रांनो. आणि या गावामध्ये गावगावचे खूप सुंदर अशी जोडे आले आहेत मित्रांनो. मी तुम्हाला दाखवत आहे बघा. हे जोडी मालक जे की आतापर्यंत मस्त यांची मालिश करत होते. आता मालिश करून झाल्यानंतर भाऊ म्हणते माझा व्हिडिओ काढा. मी म्हटलं तुमच्या व्हिडिओ बनवण्यासाठीच मी इतक्या दूरून आलो आहे मित्रांनो. तर आजपर्यंत जसं मला तुम्ही सपोर्ट करत आला मित्रांनो, आणि तुमच्या सपोर्टमुळे माझा चॅनल मॉनिटाईजसुद्धा झालेला आहे मित्रांनो. आणि समोरसुद्धा तुम्हाला जर नवीन नवीन गावची पट जर पाहायचे असतील तर मित्रांनो असाच तुमचा सहकार्य ठेवा आणि तुमच्या मित्रांना, तुमच्या परिवाराला व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. आणि तुम्ही कोणत्या गावावरून हा व्हिडिओ बघत आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि मित्रांनो, या व्हिडिओ बघत असताना तुम्हाला जर व्हिडिओ हा आवडत असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा मित्रांनो. आणि तुमच्या गावचा काही पट झाला की नाही झाला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तुमच्या गावचा पट झाला नसेल तुमच्या गावी येऊसुद्धा आणि व्हिडिओ बनवू मित्रांनो. आणि ह्या तुम्ही ज्या जोड्या बघत आहे मित्रांनो, ह्या जोडीपैकी कोणती जोडी तुम्हाला सगळ्यात पसंत आली, किती नंबरची पसंत आली ते नक्की कळवा मित्रांनो. आणि उद्या होणार आहे पट.